धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसाने शेतकऱ्याच्या पिकाचे मोठे नुकसान. आमदार राणा पाटील यांनी केली पिकाची पाहणी व शेतकऱ्याला दिलासा देण्याचा प्रयत्न.
आज अ, माननीय राणादादा जगजितसिंह पाटील येऊन सकाळीच भेटून गेले आम्हाला. माझं पॉलिहाऊसचं नुकसान किती झालं त्यांनी प्रत्यक्षात बघितलं आणि त्यांनी आश्वासित केलं आहे की ह्याला जरी कुठल्या आता शासकीय ह्याच्यात आपल्या निकषानुसार न- मदत नसेल तरीसुद्धा एक विशेष बाब म्हणून आपण त्याला मदत द्यायचं निश्चित करू आणि सरकारला ते अ, तशा सूचना देऊ म्हणलेत. माझी जी व्यथा आहे तीच व्यथा पूर्ण आपल्या जिल्ह्यात जेवढे पॉलिहाऊसदार शेतकरी आहेत त्या सर्वांची एकच आहे. आता फक्त तुम्ही इथं आलात त्याच्यामुळे मला दोन गोष्टी बोलता आल्या तुमच्यासमोर. असे प्रत्येक शेतकऱ्याचं मनोगत जर म्हटलं तर खूप म्हणजे काळजाला भिडणार आहे. एकतर बँकेच्या कर्जाचा बोजा आणि निसर्गाची अशी अवकृपा याच्यामध्ये शेतकरी पूर्णतः म्हणजे पूर्णतः भरडून गेलेला आहे. शेतकरी सतत काहीतरी नवीन करण्याच्या प्रयत्नात असतो आणि नवीन ह्याच्यात जर असं काही त्याला अडचणी आल्या तर तो शेतकरी नंतर थोडंसं त्यातून काय म्हणायचं त्याला आपला उभारी घेईल अशी शक्यताच वाटत नाही. परंतु सरकारनं थोडासा जर मदतीचा हात केला तर नक्कीच शेतकरी ह्याच्यातून पण उभारी घेईल. आणि
धाराशिव जवळे तालुका जिल्हा धाराशिव जवळे दुमाला या गावातला शेतकरी मी बोलत आहे. काल वादळी सूर्यकांत श्रीकृष्ण जाधव काल वादळी वाऱ्याच्या पावसामुळे आंब्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यासाठी पाहणी करण्यासाठी राणादादा आलते, त्यांनी सगळी पाहणी केलेली आहे. आंब्याचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. मागणी म्हणजे अनुदानासाठी आपल्या आंब्याच्या त्यासाठी मागणी नुकसान भरपाई मिळावी. हां, पंचनामा व्हावा. राणांनी अधिकार साहेबां अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलंय. हां, पंचनामा.
अ, काल जो अवकाळी पाऊस झाला आणि प्रचंड वारा होतं, वादळ होतं, त्याच्याने मोठं नुकसान झालं आहे. गेल्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या भागामध्ये इतर ठिकाणी नुकसान झालं, अ, पण कालचं नुकसान जे आहे ते फार मोठा फटका देणार आहे. आता आपण जवळा गावामध्ये आहोत. अ, इथे पॉलीहाऊस होतं अ, काळ्यांचं, मोठा फटका त्यांना बसला आहे, प्रचंड नुकसान झालं आहे. प्लास्टिक जे उडून गेलं, अ, फाटलं गेलं, ते जवळजवळ साडेचार लाखाचं नुकसान झालं आहे. हे कुठल्या निकषात मदतीच्या बसत नाही, परंतु पंचनामे तातडीने आपण करायला सांगितलेत. इतर ठिकाणी देखील कुठे पॉलीहाऊसचं डॅमेज झालं असेल, नुकसान झालं असेल तर तिथे देखील आपण पंचनामे करून घेऊ आणि खास बाब म्हणून राज्य सरकारला आपण विनंती करू कारण शेतकरी एकदम आर्थिकदृष्ट्या कोलमडून जाणार आहे एवढं प्रचंड नुकसान झालं तर. सहसा त्यांचा इन्शुरन्स नसतो या बाबतीतला, त्यामुळे त्याबद्दल आपण विशेष लक्ष देणार आहोत. आता आपण आंब्याच्या बागेत आहोत, इथे देखील शंभर टक्के नुकसान झालं आहे आणि अशीच परिस्थिती इतर पिकांच्या बाबतीतही झाली आहे. दुर्दैवाने काही जनावरं देखील दगावलेले आहेत. चांगली बाब ही आहे की कुठे काही जीवितहानी झालेली नाही आहे मनुष्यांची, ती महत्त्वाची बाब आहे. पण आता आपण असं ठरवलं आहे की रविवार जरी असला तरी प्रशासनाला सूचना दिल्यात आणि तातडीने पंचनामे सुरू होतील. मग ते महसूल विभाग असेल, कृषी असेल किंवा मग आपलं ग्रामविकास म्हणजे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक मिळून पंचनामे तातडीने करतील. आज त्यांनी करायचं सूचना दिल्यात आणि दहा अकरा वाजेपर्यंत रिपोर्टिंग सुरू करा असं देखील बजावून आपण सांगितलेलं आहे. माझी शेतकरी बांधवांना आणि खास करून काही ठिकाणी पत्रे वगैरे घरावरचे उडून गेलेले आहेत, काही नुकसान झाले, काही लोकांना थोडंसं लागलं आहे, त्यांनाही देखील मला सांगायचं आहे की आज प्रशासन निश्चितपणे पंचनाम्याची प्रक्रिया करेल आणि नियमाप्रमाणे, निकषाप्रमाणे या नैसर्गिक आपत्तीमध्ये आपल्याला जी मदत मिळणं अपेक्षित आहे ती नक्की मिळेल. आणि जिथे काही खास, जसं मी पॉलीहाऊसचं बोललो, त्या बाबतीत वेगळा अहवाल पाठवण्याच्या आपण सूचना दिलेल्या आहेत.